अरे ट्रेविस भाई, एवढं काऊन या तुम्ही स्कॉटलंडला पण नाही सोडलं? स्कॉटलंडसारखी लहान टीम आहे. अरे ठीक आहे, बाबर आझम असतं तर झिम्बाब्वेसारख्या टीमला पेलून गेलं असतं, पण तुम्हाला शोभत नाही यार. स्कॉटलंड तर सोडून दिलं असतं, स्कॉटलंडचा तुम्ही भारताला तर धुतास आणि तुम्ही आमच्यापासून वर्ल्ड कपची ट्रॉफी नेली आणि तुमच्यासाठी काय I P एलमध्ये हैदराबादकडून आर सी बीच्या विरुद्ध तुम्ही एवढं मोठे शतक ठोकलं तुम्ही आणि पुढं काय पाहतात? कारण की trevishead ज्या प्रकारे पॉवर प्लेमध्ये आपली धाकड बॅटिंग दाखवतो, तर वाटत नाही की तो कोणत्या पण लेवलचा बॅट्समन असेल. कारण तुम्ही पाहता कालच्या मॅचमध्ये स्कॉटलंडविरुद्ध मॅच झाली होती, त्यामध्ये फक्त ट्वेंटी फाईव्ह बॉलवर ऐंशी रन मारले. स्कॉटलंडची गोलंदाजी ठीकठाक नाही आहे पण सोडा. तर आपण असं म्हणून घेऊ की trevishead आताच्या काळातला तिन्ही फॉर्मॅटमधला उत्कृष्ट बॅट्समन आहे. मी असं का म्हणते, कारण की अदर फॉरेनर प्लेयर्स काही विषय आपल्या भारताला त्यांनी डब्ल्यू टी सी आणि वर्ल्ड कपचा ट्रॉफीज ग मॅच गमावला त्यामुळेच. पण ॲज अ क्रिकेटर म्हणून तो मला तर वाटते की ऑल फॉर्मॅटचा प्लेअर आहे, कारण की ज्या प्रकारे त्यांनी I P एलमध्ये पण मेजर लीग क्रिकेटमध्ये T twenty world cup, world cup, world test championship एवढ्या टुर्नामेंटमध्ये आपली खतरनाक कामगिरी दाखवली. आणि हे बोलणं खोटं नसेल की तो तीन फॉर्मॅट आपण म्हणू शकतो की जे टेस्ट, ओ डी आणि टी ट्वेंटी यामधला तिन्ही फॉर्मॅट सर्वोत्कृष्ट बॅट्समन आहे. मी असं माझं म्हणणं आहे. आणि पर्सनली तो कारण ज्या प्रकारे तो मॅचेसमध्ये त्याचं प्रदर्शन आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे जर समजा हैदराबादने I P एलमध्ये दोन हजार पंचवीसच्या मेगा ऑप्शन आहे, त्यामध्ये हैदराबादने ट्रेव्हिस हेडला रिलीज केलं तर हैदराबाद तेवढी मूर्ख टीम नाही, पण समजा रिलीज केली तर त्यानंतर काय होईल? म्हणजे बस trevishead ऑप्शनमध्ये आला तर जे पॅट कमिन्सला वीस आणि मिचेल स्टार्कला चोवीस एवढे भेटले ना, मी सांगतो त्याच्यावर तीस चाळीसची रक्कम पडेल, तीस चाळीस तीन चाळीस कडू करोडची रक्कम पडेल. आणि त्यावर बोललं कारण की मला हे माहीत आहे ज्या प्रकारचा बॅट्समन आहे, अर्धा पडला तर आहे की आपल्या टीममध्ये बॅट्समन असला तर काय नाही होणार. मूर्ख जोड नाही यार, एवढं मोठे पैसे लावून का trevishead ज्या फॉर्ममध्ये आहे ते हे करण. तर ट्रेव्हिस हेडला सलाम आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.